नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो ऐकल्यावर अनेकांना अ, जरा भीती वाटते, नाही का? मृत्युयोग.
हो, खरंय. हा शब्दच असा आहे की मनात धास्ती भरते.
अगदी. आणि नुकतंच एका चर्चेत हा विषय निघाला होता की नक्की काय आहे हा मृत्युयोग.
हं.
तर आज जरा खोलवर बघूया, म्हणजे ज्योतिषशास्त्र काय म्हणतं, अध्यात्म काय सांगतं, याचा अर्थ फक्त शारीरिक मृत्यू इतकाच आहे हो, की त्या पलीकडे काहीतरी म, गहन अर्थ दडलाय.
की काही वेगळं आहे?
चला बोलूया यावर.
नक्कीच. सगळ्यात आधी हे लक्षात घेऊ की मृत्युयोग हा शब्द ऐकायला जरी गंभीर असला तरी त्याचा अर्थ म्हणजे अनेकदा गैरसमजाने घेतला जातो.
अच्छा.
हो, ज्योतिषशास्त्राप्रमाणे बघितलं तर ही काही विशिष्ट ग्रहांची स्थिती असते, त्यांचा एक परिणाम असतो. पण गंमत म्हणजे हा नेहमी शारीरिक मृत्यूशी जोडलेला असतोच असं नाही.
अरे, हे खूप इंटरेस्टिंग आहे, कारण नावावरून तर थेट मृत्यूच समोर येतो.
हो.
मग जर शारीरिक मृत्यू नाही तर नक्की काय? म्हणजे ज्योतिषशास्त्र काय अर्थ लावतं याचा?
बरोबर आहे तुमचा मुद्दा. शब्दामुळेच गैरसमज होतो. पण ज्योतिषशास्त्रात कसं आहे, अनेक गोष्टी प्रतिकात्मक असतात. मृत्युयोग हा बऱ्याचदा आयुष्यातल्या एका मोठ्या बदलाचा सूचक असतो.
बदल? कोणत्या प्रकारचा बदल?
मोठा बदल म्हणजे समजा एखाद्या टप्प्याची समाप्ती आणि एका नव्या पर्वाची सुरुवात. जसं की एखाद्या व्यक्तीच्या विचारांमध्ये खूप मोठा बदल होणं किंवा जुन्या सवयी, श्रद्धा पूर्णपणे सोडून देणं किंवा एखादी मोठी जबाबदारी संपून एका नव्या दिशेने प्रवास सुरू करणं, असं काहीसं.
हम्म हम्म अच्छा.
यालाच कधीकधी रहस्यमय परिवर्तन योग असंही म्हणतात, कारण हा बदल जरा गूढ असतो, आतून बदलणारा असतो.
रहस्यमय परिवर्तन योग हे नाव ऐकायला नक्कीच कमी भीतीदायक वाटतंय आणि यात बदलावर जास्त जोर आहे.
अगदी.
म्हणजे एका अर्थी जसं आपण म्हणतो ना, कात टाकणं, तसा प्रकार झाला हा.
हा. हो, उत्तम उदाहरण आहे. अगदी तसंच. साप जेव्हा कात टाकतो तेव्हा तो मरत नाही, बरोबर?
नाही नाही.
तो वाढीसाठी जुनी त्वचा सोडून देतो. तसंच हा योग आहे. जुन्या गोष्टी, जुनी ओळख मागे पडते आणि काहीतरी नवीन समोर येतंय.
हं.
हा बदल कधीकधी खूप तीव्र असतो, म्हणजे मानसिक किंवा भावनिक पातळीवर. त्यामुळे व्यक्तीला वाटू शकतं की काहीतरी संपलं, पण खरं तर ती एका नव्या सुरुवातीची तयारी असते.
हे ऐकून एक अजून प्रश्न येतो मनात. बऱ्याचदा लोक विचारतात की हा योग कोणत्या वयात येतो? काही जण म्हणतात चाळीशीत येतो, साठीत येतो. ह्यात काही तथ्य आहे का?
हम्म, हा प्रश्न हमखास येतो. पण खरं सांगायचं तर ज्योतिष आणि अध्यात्म दोन्हीनुसार याला असं कोणतं ठराविक वयाचं बंधन नाहीये.
अच्छा, म्हणजे कोणत्याही वयात येऊ शकतो.
हो, हे पूर्णपणे त्या व्यक्तीच्या पत्रिकेतील ग्रहस्थिती, त्यांची स्वतःची ऊर्जा, त्यांची कर्म आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्म्याची तयारी यावर अवलंबून असतं.
आत्म्याची तयारी.
हो, अर्थात आयुष्यात काही टप्पे येतात, जसं काही ग्रहांचे मोठे भ्रमणकाळ असतात, उदाहरणार्थ शनीची साडेसाती किंवा एखादी विशिष्ट दशा, तेव्हा मोठे बदल होण्याची शक्यता वाढते.
पण हा योग किंवा परिवर्तन योग तेव्हाच येतो जेव्हा आत्म्याच्या विकासासाठी त्याची गरज असते. वय नाही, तर ती वेळ महत्वाची.
म्हणजे वय नाही तर वेळ आणि आंतरिक स्थिती महत्वाची. मग या योगाकडे एक भीतीदायक घटना म्हणून बघण्याऐवजी एक आध्यात्मिक संधी म्हणून बघायला हवं असं म्हणू शकतो का?
अगदी बरोबर. हीच खरी समज आहे. हा रहस्यमय मृत्युयोग म्हणा किंवा परिवर्तन योग म्हणा, हा शेवट नाहीये. उलट तो आत्म्याच्या प्रवासातला एक महत्वाचा टप्पा आहे, एक संधी आहे.
संधी? कशाची संधी?
स्वतःला अधिक खोलवर ओळखण्याची. या काळात व्यक्ती अनेकदा भौतिक जगाच्या शारीरिक मर्यादांच्या पलीकडे जाऊन विचार करायला लागते. मी कोण आहे? माझ्या जगण्याचा अर्थ काय? असे प्रश्न पडू लागतात.
हम्म.
त्यामुळे हा योग भीतीदायक नाही, उलट तो अहंकाराच्या किंवा आसक्तीच्या पलीकडे नेऊन आत्मशांतीकडे, आत्मज्ञानाकडे नेणारा मार्गदर्शक ठरू शकतो.
वा. म्हणजे एकंदरीत आजच्या आपल्या बोलण्यातून मृत्युयोग या शब्दाकडे, या संकल्पनेकडे बघण्याचा एक अगदी वेगळा दृष्टिकोन मिळाला. जो वरवर शेवट वाटतो, ती कदाचित एका नव्या अध्यायाची सुरुवात असू शकते.
हो, नक्कीच. आणि जाता जाता एक विचार मनात येतो. जर हा योग शारीरिक मर्यादा ओलांडून आत्मओळखीकडे नेऊ शकतो, तर आपल्या रोजच्या जगण्यातले इतर शेवट असतात ना?
म्हणजे?
कसं?
म्हणजे समजा नोकरी गेली किंवा एखादं नातं संपलं, एखादं स्वप्न पूर्ण नाही झालं, या घटनांना सुद्धा आपण मोठ्या बदलाचं, काहीतरी नवीन शिकण्याचं किंवा आत्मशोधाचं आमंत्रण समजू शकतो का?
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. नक्कीच.
हो, त्यावर विचार करायला हरकत नाही.